Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चिंचोली MIDC येथील चुकीच्या कार्यपद्धतीची पोलखोल करणार प्रहार शहर प्रमुख अजित भाऊ कुलकर्णी. प्रतिनिधी नानासाहेब नन्नवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब, कामगार आयुक्त, प्रदूषण महामंडळ यांना पत्र, व्यवस्थित कार्यप्रणाली राबवा, अन्यथा येत्या 8 दिवसात प्रहार आक्रमक भूमिका घेणार. सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये चिंचोली MIDC असणाऱ्या केमिकल कंपन्या.
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. चिंचोळी MIDC किंवा अक्कलकोट रोड येथील MIDCमध्ये ज्या केमिकल कंपन्या आहेत आणि इतर फॅक्टऱ्या आहेत यांच्या प्रदूषणासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये असं नमूद केलेलं आहे की जेणेकरून हे जे प्रदूषण होत आहे हे शेतकऱ्यांना आणि सामान्य जनतेच्या आजूबाजू राहणाऱ्या नागरिकांना हे जीवितास धोकादायक प्रदूषण आहे. असं वेळोवेळी मागं एकदा पत्र दिलं होतं, त्या संदर्भात त्या अनुषंगाने प्रदूषण अधिकाऱ्यांनी काही लोकांना नोटिसा काढल्या, पण ती बाब जी आहे ती प्रदूषण अधिकाऱ्यांची बदली झाल्यामुळं अर्धवट राहिलेली आहे. आता संबंधित प्रदूषण अधिकाऱ्यांना मी विनंती करतो आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा विनंती करतो की ज्या ज्या केमिकल फॅक्टऱ्या आहेत, लिगली असतील इनलिगली असतील, यांचं प्रदूषण जे होत आहे फार मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेकडे आलेल्या आहेत. आजूबाजूच्या लोकांच्या तक्रारी आहेत, तिथं जे रहिवासी आहेत त्यांच्या तक्रारी आहेत, कामगारांना व्यवस्थित कुठल्याही सुविधा देत नाहीत, अशा अनेक तक्रारी आहेत. संबंधित तक्रारीची प्रतसुद्धा आम्ही आदरणीय नामदार बच्चू कडूंना सुद्धा पाठवत आहेत. यावरून मी प्रदूषण अधिकारी जे कोणी असतील त्यांना विनंती करतो की आपण सर्व कुठल्या केमिकल फॅक्टरी असतील कधी जे आणि जे दुसऱ्या कुठल्या फॅक्टरी असतील इतर, त्यांना नोटिसा पाठवून त्यांचा अहवाल मागवून घ्यावा आणि प्रदूषण आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं जर एखादं यंत्र असेल की प्रदूषण मोजण्याचं, ते प्रदूषण मोजावं. शहरात सुद्धा तीच बाब आहे आणि ग्रामीण भागात सुद्धा तेच आहे. जर आपण 8 दिवसाच्या आत संबंधित लोकांवर कारवाई नाही केली, दंडात्मक कारवाई करून वेळ आली तर कंपन्या बंद करा, त्यांच्या कारवाई करा, कंपन्यासुद्धा बंद करा. जर नाही केलं तर तिथलं केमिकल आपल्या ऑफिसमध्ये आणून टाकल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना राहणार नाही, हे आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.